तर मित्रांनो, आज आपण गांडूळ खताविषयी संपूर्ण माहिती देणार आहोत. गांडूळ खत अर्थातच वर्मी कंपोस्ट. तर आज आपण गांडूळ खताविषयी संपूर्ण माहिती देणारच आहोत. तर शेतकऱ्यांसाठी आपण जर वरखत न टाकता जर गांडूळ खताचा जर आपण जास्त प्रभाव जर केला तर ते खूप लाभदायक ठरू शकतो. तर त्या विषयी आपण आज माहिती देणार आहोत. तर सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला वेळ न घालवता सुरू करूया आपला ब्लॉग. तर आज आपल्याबरोबर महादेव मांगे आहेत. नमस्कार, तुमचा थोडक्यात परिचय सांगा.
नमस्कार, मी उपळाई बुद्रुक इथला आहे. शुभम गांडूळ खत प्रकल्प आमचा, महादेव अनिल भांगे माझं नाव आहे.
हां, बरं. सुरुवातीला म्हणजे नेमकं तुम्ही गांडूळ खताकडे कसं काय वळाला?
सुरुवातीला आमच्या घरी भरपूर असे जनावरं होती.
हां
जनावर असल्यामुळं आम्ही शेतीपुरतं आधी सुरुवातीला एक दोन बेड केलं होतं. दोन बेड करून आम्ही शेतीला वापरून त्याचा रिझल्ट चांगला यायला लागला. मग आम्ही शेतीला वापरून बाहेर शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आपण द्यायला लागलो.
हां,
पण शेतकऱ्याची सुरुवातीला एवढी मानसिकता नव्हती की बाबा गांडूळ खत काय, ह्याचा रिझल्ट कसा यायचा काय.
ते कसं येईल काय येईल.
मग चौदा पंधरा सोळापासून आम्हाला जरा म्हणजे त्या टायमिंगला शेतकऱ्यासनी एवढा अनुभव नव्हता. पर परत परत शेतकऱ्यासनी जसं जसं अनुभव येईल तसं तसं मागणी वाढत चालली परत.
हां हां. तर आता हे संपूर्ण तुमचं हे गांडूळ खताचा प्रकल्प आहे. आता नेमकं हे तो किती टन गाळप होऊ शकतो, म्हणजे आता गांडूळ किती निर्माण होऊ शकतात इथं?
आम्ही वर्षाला अडीच ते तीन हजार टन गांडूळ खताची विक्री करतो.
बर
आमचं महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण खत जातो.
बर. आता शेडबद्दल सांगायचं म्हणलं तर स्ट्रक्चरची किती साईज आहे आता नेमकी
शेड बदल म्हणलं तर आमचं चाळीस बाय सत्तरचं एक शेड आहे इथं.
हिकडचा?
हां, परत ही पंधरा बाय ती पन्नासचा एक शेड आहे, खाली तीस बाय शंभरचा एक शेड आहे.
बर.
दोन तीन शेड आहेत आमचे.
हां, आणि इथं एकूण बेड किती आहेत आता सध्याला?
आणि आम्ही शेतकऱ्याने आल्यानंतर असं दावण्यासाठी असं दहा बेडचा असं प्रकल्प एक थोडा बनवून ठेवलेला आहे इथं.
बर
असं प्रकल्प आम्ही शेतकऱ्यासनी त्यांच्या शेतामध्ये बनवून पण देतो आम्ही.
बर, म्हणजे जागेवर जाऊन.
हां, जागेवर जाऊन एक वीस पंचवीस बेडचा प्रकल्प असेल तर आम्ही प्रत्यक्षात शेतकऱ्यासनी बनवून पण देतोय.
बर. आणि सध्या ह्यातून म्हणजे किती टन माल निघू शकतो ह्यातला आता एका बॅगेतून म्हणलं तर किती किलो निघतो?
एका बॅगेतनं एक सव्वा टनापर्यंत खत निघतं.
बर.
आपण सुरुवातीला श कुचका पाला पाचोळा आणि शेणखत आणि परत कुचका पाला पाचोळा आणि शेणखत असे दोन थर द्यायचं.
हां हां
दोन तीन दिवस पाणी मारून गार केल्यानंतर एका बेडला तीन किलो गांडूळ टाकलं तर ऐंशी ते नव्वद दिवसात खत तयार होतो आणि दोन पाच किलो टाकल्यानंतर पन्नास ते साठ दिवसात खत तयार होतो.
हां. बर बर. आपण गांडूळ कसा असतो नेमकं ते बघून घेऊया एकदा. प्रकार असतात का ह्याच्यात पण?
हां, हे इस्टोनिया पिटोडा जातीचे गांडूळ आहेत.
बर
ह्याची उत्पत्ती भरपूर आहे.
बर.
एका अंड्यापासून सहा ते सात पिल्लं तयार होती ती.
हां,
आणि आपण शेतकऱ्याशी देतोय त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर लहान अंडी पिल्ली भरपूर जाते ती शेतकऱ्याच्या.
गा जातात. हां हां. गांडूळ तुम्ही विकता हो का म्हणजे असं?
हां, गांडूळ चारशे रुपये किलोप्रमाणे विकतो असं आम्ही.
बर.
असं गांडूळ चारशे रुपये किलो.
हां हां.
आणि म्हणजे शेतीसाठी याचा नेमका प्रभाव काय पडतो शेतीसाठी?
आपण जी बनवतोय ती शंभर टक्के शेणखतापासून बनवतोय.
बर
शेणखत टाकल्यानंतर लागू होण्यासाठी तीन ते चार महिन्याचा कालावधी जातो.
बर
पण गांडूळ खत टाकल्यानंतर एक चार ते पाच दिवसात ह्याचा रिझल्ट दिसायला चालू होतो आणि चालूच्या पिकाला ह्याचा रिझल्ट चांगला येतो.
बर हम्म. आणि हे तयार झालेलं गांडूळ खत आहे का?
हां, तयार झालेलं तिकडं आहे. हे आता नवीन आमची एक तयार करण्याची पद्धत पण जरा थोडी वेगळी आहे. आम्ही सुरुवातीला असं शेणखत आणल्यानंतर पाठीमागं असं पसरतो, पसरून घेऊन असं रोटरनं भुगा करून सगळं चाळून घेतो आधी आणि मग बेड बनवतो.
बर. हम्म. बर.
असं बेड बनवून ह्यात असं गांडूळ सोडल्यानंतर
हां हां
तीन अडीच ते तीन महिन्यात बेड तयार झाला पूर्ण की मोठं मोठं गांडूळ काढून घेतो आम्ही आणि हाय असं सरसकट भरून देतो, परत चाळण करत नाही आम्ही.
हम्म. बर.
त्यामुळं हां हां मायक्रोन्यूट्रन बी राहते आणि गांडुळाची अंडी पिली बी भरपूर राहते ती.
म्हणजे त्यात मायक्रोन्यूट्रन राहतात भरपूर प्रकारे.
त्यामुळे शेतकऱ्याच्या रानामध्ये सुद्धा खा शेतामध्ये सुद्धा गांडुळाची उत्पत्ती होती भरपूर.
बर. लाभदायक ठरू शकतो ते.
झाल्यानंतर ह्याच्यावर बॅक्टेरियाची फवारणी बी करतो आम्ही परत.
बर. कुठले कुठले बॅक्टेरिया घेतात त्यात?
ॲझोटोबॅक्टर की P S B K S B सोडून म्हणजे असं विविध प्रकारचे बॅक्टेरिया बनवून आम्ही ह्याच्यावर तयार मारतो, फवारणी पण करतो.
फवारणी पण करतो तुम्ही?
हां
आठ पंधरा दिवसाला एखादी फवारणी होत असेल.
हां बेड बनवल्यानंतर गांडूळ टाकल्यानंतर गुळ आणि बेसनचं प पाण्याची फवारणी आम्ही करतो या.
बर. आणि गांडूळ खत म्हणजे निर्मिती करताना सुरुवातीला कसं कसं असतं, त्याचं प्रोसेसिंग कशी असते?
आम्ही असं शेणखत बाहेरून घेतो.
हम्म.
शेणखत बाहेरून घेतल्यानंतर असं पहिल्यांदा एक पाच पंचवीस खेपा आम्ही आणून टाकतो.
हां.
परत ती वाळव देतो. वा हडकल्यानंतर पूर्ण रोटरनं रोटावेट करून बारीक करतो बुकटी आणि चाळण करून घेतो पूर्ण.
बर. हम्म.
आणि मग आम्ही इकडं शेडमध्ये आणून अशा प्रकारचं बेड बनवतो आणि बेड बनवल्यानंतर गार करून त्यात गांडूळ सोडतो.
हम्म. बर. तर मित्रांनो, यांनी गांडूळ खतातून जे निर्मिती करतात त्यातून यांना पुरस्कार देखील भेटलेले आहेत. तर पुरस्कारांचं सांगायचं म्हणलं तर काय सांगताल तुम्ही?
मला सोलापूर जिल्ह्याचा युवा उद्योजक पुरस्कार मिळाला आहे, परत सकाळ उद्योजकचा पुरस्कार मिळाला आहे, परत कृषीभूषण पुरस्कार मिळाला आहे, कृषी उद्योजक पुस पुरस्कार मिळाला आहे, परत महाराष्ट्र उद्योजकचा पुरस्कार मिळाला आहे.
बर.
बऱ्याच प्रकारचे पुरस्कार मिळाले आहेत.
बर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की यांनी गांडूळ खतातून एवढा प्रकल्प तयार करून यांनी विविध प्रकारे जागेवर जाऊन एखाद्या शेतकऱ्याला सुद्धा यांनी गांडूळ खत प्रकल्प तयार सुद्धा करून देतात आणि कसं करा ते देखील सांगतात. तर बघू शकता यांना भरपूर प्रकारचे यांनी ते लिहिलेलं सुद्धा आहे की कसं तयार करायचं, काय करायचं, ते सगळं लिहिलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता गांडूळ खत आता इथं तयार झालेलं गांडूळ खत आहे. बघू शकता याची क्वालिटी कशी आहे. आता सध्या ज्याला बघू शकता एक नंबर असं झालेलं आहे गांडूळ खत निर्मिती आता चालू झालेली आहे. आणि हे जर काय सांगाल म्हणजे ह्यातून शेतीसाठी काय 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 कंटेंट भेटू शकतात ह्यातून?
आपण जे हे गांडूळ खत बनवतो ते शंभर टक्के शेणखतापासून बनवतो.
हां.
त्याच्यामुळं आपण ही खतामध्ये एक नंबर प्र एक नंबर खताची क्वालिटी तयार होते.
आणि आपण जे हे शेतकऱ्यांनी गांडूळ खत देतो त्याच्यामध्ये लहान अंडे पिल्ल्याचे प्रमाण भरपूर येते आणि हे आपल्या शेतामध्ये वापरल्यानंतर आपल्या शेतामध्ये सुद्धा गांडुळाची भरपूर प्रमाणात निर्मिती होते आणि जमीन भुसभुशीत राहून झाडाची वाढ मुळी चांगली चालते.
हां बर हम्म. बर
त्यामुळे झाडाचे म्हणजे सगळं त्याला खत प्रकार सगळं सर्व प्रकारचं खत मिळतं यातनं.
बर. आणि ह्यानंतर वर्मी वॉशचं कसं असतं, म्हणजे वर्मी वॉशचं तुम्ही विकता का सध्या?
हा, वर्मीवॉशचा पण रिझल्ट चांगला आहे. वर्मीवॉशमध्ये गांडुळांच्या शरीराचं पाणी, मलमूत्र ही खताचा अंश त्यामध्ये भरपूर प्रमाणात असतो. त्यात नत्रचं प्रमाण भरपूर राहतं, त्यामुळे झाडाची मुळी चांगली चालते, वाढ चांगली होती, फुटवा चांगला फुटतो, मालाला शायनिंग चांगली येते, चकाकीला चांगला आहे.
हम्म. बर
त्यामुळे वर्मीवॉशचा बी फायदा भरपूर आहे.
बर. आणि ते कसा लिटर विकला जातो?
वर्मीवॉश पस्तीस रुपये लिटर प्रमाणे देतो आम्ही.
हम्म.
पन्नास लिटरचा ड्रम साडेसतराशे रुपयाला बसते.
बर. खताचं सांगायचं म्हणलं तर?
आणि गांडूळ गांडूळ खत म्हणलं तर दीडशे किलोमीटर पर्यंत आम्ही दहा हजार रुपये टन पोच असं देतो आम्ही.
हम्म. बर
ज्या शेतकऱ्यांनी गांडूळ खताची मागणी करायची आहे त्या शेतकऱ्यांनी आम्ही पोच देतो.
बर
पन्नास किलोची पॅकिंग राहतं, टनामध्ये वीस बॅग आहे तिथं, दहा हजार रुपये टन आम्ही पोच देतो.
बर. आणि वर्षातून तुम्हाला किती टन इथं सध्या तयार होतो गांडूळ खत?
आम्ही आता वर्षाला अडीच ते तीन हजार टनापर्यंत विक्री होते आमची.
बर
आमचं महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर पण खत जातं. बेंगलोरपर्यंत गेलेलं आहे, इकडं गुजरात, बेळगाव, गोव्याला सुद्धा खत गेलेलं आहे आमच्या इकडल्या भागात. बरेच शेतकरी म्हणजे महाराष्ट्रातच आणि मागणी भरपूर आहे.
बर. रिझल्ट असल्यामुळं भरपूर लांब लोक येतात. हम्म.
महाराष्ट्रात पण प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, गावात प्रत्येक ठिकाणी आपलं गांडूळ खत पोचलं आहे.
बर. आणि सध्या जर सांगायचं म्हणलं तर मेन मुद्दा जर म्हणलं तर ह्याचा टर्नओव्हर कसा आहे नेमका?
टर्नओव्हर म्हणजे आपले हे जर मागणी आणि शेतकऱ्यांच्या पसंतीनुसार आपण जर विक्री केली तर आपल्याला ह्याच्यापासून अडीच तीन लाख रुपये महिन्याला इन्कम राहू शकतो.
हां बर.
फक्त मार्केटिंगचा विषय महत्वाचा आहे, खत विकणं महत्वाचं आहे,
हम्म. म्हणजे मार्केटिंग जमली तर सगळं आहे.
सगळं आहे.
मार्केटिंग म्हणजे समजा आपण जास्त जर गांडूळ खत निर्मिती केला आणि ते विकलं नाही केला.
हा, आता नवीन हा नवीन उद्योजक, आता नवीन मुलं आता बनवायचं गांडूळ खत जर प्रकल्प बनवला तर आता त्यांना विकण्याची कला जमली पाहिजे.
हम्म. जमली पाहिजे.
खत विकलं तर भरपूर प्रॉफिट आहे, खत नाही विकलं तर मग काय, आपण शेतीला तर वापरू शकतो आपल्या.
हम्म. हा, एखाद्या शेतकऱ्याला काय सल्ला द्याल, म्हणजे गांडूळ खत प्रकल्प चांगला आहे का?
गांडूळ गांडूळ खताचे रिझल्ट शेतीसाठी एक नंबर आहेत.
हम्म.
प्रत्येक शेतकऱ्याने गांडूळ खत वापरावा.
हम्म.
ज्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे त्या शेतकऱ्याने आमच्यातील गांडूळ नेऊन घरच्या घरी जरी प्रकल्प करून शेतीस खत वापरलं तर त्याचा सुद्धा रिझल्ट शेतकऱ्याने चांगला येईल आणि घरच्या घरी शेणखतापासून गांडूळ खत आपण बनवू शकतो.
हम्म. हा हा म्हणजे घरच्या घरी देखील आपण बनवू शकतो थोड्या खर्चात.
हा, बनवू शकतो आणि त्याचा रिझल्ट बी चांगला आहे. तर आपण चार किलो गांडूळ नेलं, पाच किलो गांडूळ नेलं तर त्याची उत्पत्ती बी होती जास्त आणि ती बरंच जास्त उत्पत्ती झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांकडून आम्ही विकत पण घेतो.
हम्म. बर
आम्हाला माग पुढं मागणी जास्त असल्यामुळं आम्हाला बाहेरून पण गांडूळ आम्ही विकत घेतो.
बर. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं नाही जर खपलं तरी तुम्ही देखील पुढं विकत घेऊ शकता.
हा, विकत घेतो.
तर मित्रांनो, आपला ब्लॉग कसा वाटला तेवढं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.